आयुष्यात अनेकदा काही प्रसंग चित्रपटासारखे घडत असतात. तर काही वेळा जे प्रसंग माणसाच्या आयुष्यात घडतात तेच चित्रपटात सत्तर मिमीच्या पडद्यावर झळकतात. काही दिवसांपूर्वी बारावी फेल हा सिनेमा प्रदर्शित झाला होता. विक्रांत मेस्सीने या सिनेमात आयपीएस अधिकारी मनोजकुमार शर्मा यांची भूमिका साकारली होती. हा चित्रपट तुफान गाजला. तर एकोणीसशे नव्याण्णवमध्ये आमिर खानचा सरफरोश सिनेमा प्रदर्शित झाला होता. त्यानेही प्रेक्षकांची वाहवा मिळवली. याच सरफरोश सिनेमातील आमिर खान एका प्रसंगाप्रमाणेच कोल्हापूरच्या यूपीएससी क्रॅक केलेल्या बिरदेव ढोणेची कथा आहे. ज्या बिरदेव ढोणेची पोलिसांनी साधी तक्रारही घेतली नाही, तो बिरदेव ढोणे आज आयपीएस अधिकारी बनलाय. सरफरोश सिनेमात आमिर खान एका मध्यमवर्गीय कुटुंबातील व्यक्ती असून त्याच्या वडील व भावाला काही गुंडांकडून मारहाण झालेली असते. आपल्यावरील या अन्यायाची तक्रार देण्यासाठी आमिर खान पोलीस स्टेशनला जातो. पण पोलीस त्याला कसलीही दाद देत नाहीत. व्यवस्थेबद्दलचा हा संताप त्याच्या मनाला चटका देतो आणि पुढे आमिर खान आयपीएस अधिकारी बनतो. एसीपी राठोड बनून तो कित्येक पोलिसांचा साहेब बनतो. कोल्हापूर जिल्ह्याच्या कागल तालुक्यातील बिरदेव ढोणेच्या यशातही अशाच कित्येक संघर्षमय गोष्टींचा साठा आहे. यूपीएससी परीक्षेतून आज आयपीएस झाल्यानंतर त्याने आयुष्याचा खडतर प्रवास सांगितला. त्यातील एक घटना ही आमिर खानच्या सरफरोश सिनेमातील दृश्याप्रमाणेच म्हणता येईल. ज्या पोलिसांनी बिरदेवची तक्रार घेतली नाही, तो बिरदेव आता आयपीएस अधिकारी बनला आहे. फोन चोरीला गेला, पोलिसांना भावच नाही दिला. यूपीएससीची मुलाखत दिल्यानंतर ज्ञानप्रबोधिनी ज्ञानप्रबोधिनी येथील अभ्यास केंद्रावरून जात असताना रात्री अकरा वाजता राधिका भेळ येथून माझा फोन चोरीला गेला. माझा फोन चोरीला गेला ही गोष्ट मी अद्यापही घरी सांगितली नाही. घरी सांगितले की माझा फोन बंद पडलाय. पण खरं तर माझा फोन चोरीला गेलाय. त्यामुळे आजही माझ्या बीडच्या मित्राचा फोन मी वापरत आहे, असे बिरदेवने सांगितले. तसेच फोन चोरीला गेल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तेव्हा त्यांनी आम्हाला भावच नाही दिला. माझी तक्रारही घेतली नाही, असे बिरदेवने एका मुलाखतीत बोलताना सांगितले. निकाल लागला तेव्हाही तो मेंढ्याच चरत होता. कोल्हापूरमधल्या एका मेंढपाळाच्या मुलाने आयपीएससी क्रॅक करून लाखो गरीब, वंचित आणि सर्वसामान्य कुटुंबातील तरुणांपुढे आदर्श निर्माण केलाय. गावखेड्यातील विद्यार्थ्यांच्या आशेचा किरण तो बनलाय.
बिरदेव सिद्धाप्पा ढोणे असं त्यांचं नाव असून यू पी एस सी परीक्षेत त्याने देशात पाचशे एक्कावन्नवा क्रमांक मिळवला. विशेष म्हणजे निकाल लागल्यानंतर तो बेळगावमधील अथणीमध्ये मेंढ्या घेऊन गेला होता. वाड्यावस्त्यावर, माळरानावर जाऊन शिकलेला बिरदेव आता देश देशसेवेत आपलं योगदान देणार आहे. त्याच्या या निवडीनंतर सर्वच स्तरातून त्याचा सत्कार, सन्मान केला जात आहे. एखाद्या चित्रपटाला शोभेल अशीच संघर्षगाथा बिरदेवची आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.